नाशिक शहरातील कलानगर येथील वक्रतुंड पार्सल पॉईंटमध्ये गॅसचा भडका होऊन दोन जण गंभीर जखमी झालेत. दुकान चालक सुरेश लहामगे आणि रिक्षा चालक संदीप कालेकर अशी जखमींची नावं आहेत. त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. इंदिरानगर परिसरातील कलानगर चौकात वक्रतुंड पार्सल पॉईंट येथे ही घटना घडली आहे. या दुकानात रविवारी रात्री गॅस लीक झाला असावा. सकाळी दुकान चालकानं दुकानात आल्यानंतर इलेक्ट्रिक सप्लायचं बटन दाबल्यानंतर मोठा ब्लास्ट झाला. या स्फोटानं दुकानात असलेलं साहित्य जवळपास शंभर फूट लांब उडाले. तसेच दोन जण देखील दुकानाबाहेर फेकले गेले. याविषयी अधिक माहिती नगरसेवक श्याम बडोदे यांनी दिली आहे.
इंदिरानगर येथे सकाळी गॅस लिकेजमुळे स्फोट झालेला होता. खरं तर सिलेंडरचा स्फोट न होता रात्री अनावधानाने गॅस लीक झाल्यामुळे आणि सकाळी जेव्हा या वक्रतुंड पार्सल पॉईंटचे मालक सोमनाथ लहांगे त्यांनी जेव्हा याचं शटर उघडलं, त्याच्याबरोबर एक रिक्षावाला होता आणि शटर उघडल्या उघडल्या त्यांनी कुठलातरी स्विच ऑन केला आणि त्याचं लिकेजमुळे सगळं काही ते स्फोट झाला आणि सगळं फेकलं गेलं. त्याच्यात आपण बघितलं असेल, संपूर्ण गाळ्यामधील संपूर्ण त्यांच्या व्यावसायिक संपूर्ण सामानाची नासधूस झाली. त्याचप्रमाणे लहामगेंना आणि त्यांच्या त्या रिक्षा चालकालाही गंभीर अशी दुखापत झाली. त्यांच्या मुलाने आणि या परिसरातील नागरिकांनी त्याला त्यांना हॉस्पिटलला नेलं. सह्याद्री हॉस्पिटलला प्रथम उपचार केल्यावर त्यांना सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट केलेलं आहे. तशीच माहि या घटनेची माहिती मिळाल्यावर ताबडतोब परिसरातील नागरिक आणि आम्ही स्वतः इथे आलो, अग्निशामक दलाला पा पाचारण केलं. संबंधित पी आय इंदिरानगरचे त्यांना मी स्वतः फोन केला. या ठिकाणी येऊन अग्निशामक दलाने ती जी आग लागलेली होती ती विझवली. त्याचबरोबर त्याचे जेवढे शॉर्ट सर्किट झालेलं होतं ते सगळे स्विच बंद केले आणि परिसरामध्ये अशी घटना होऊ नये याच्यासाठी त्यांनी माहिती दिली. आम्ही सुद्धा त्यांचं समुपदेशन केलं. परंतु एक कष्टकरी इसमाबद्दल ही नवीन वर्षामध्ये ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो का त्यांनी.
भर वस्तीत हे दुकान असल्यानं खळबळ उडाली होती. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.